गटाला म्हणजे उद्धव ठाकरेंना सहानुभूती दिसते, काय सांगाल त्याबद्दल? भाऊसाहेब वाकचौरे माजी खासदार जे आहे ते भाषणातून आरोप करताय की सदाशिव लोखंडे यांनी महिलांच्या सॅनिटरी नॅपकिनमध्ये भ्रष्टाचार केला, त्याचबरोबर त्यांनी जी कंपनी आहे त्या कंपनीची सबसिडी देखील लाटली. अशा प्रकारचे गैरव्यवहार करणारा हा खासदार आहे. त्यांचा आणि तुमच्या संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांच्यामध्ये अंतर्गत पटत नसल्यामुळे, कुठल्याही गोष्टीमध्ये विचारविनिमय होत नसल्यामुळे थोडी विसंगती येते आणि त्याच भूमिकेतून कार्यकर्ते देखील प्रचारामध्ये इतके मन लावून प्रचार करत नाही जितका
काळीज धडाडणारा अलाराम संजय राऊतांची या अकोल्यात सभा झाली. त्या सभेची काय अवस्था झाली ती या तालुक्यानं पाहिली. आणि ते का त्या महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, या दोन्हीही हे कार्यकर्ते कधीच अशा प्रकारचा प्रकार करू शकत नाही. पण यापूर्वी तालुक्यात बारीचा घाट असेल, विठे घाट असेल, अशा ठिकाणी चोरीच्या उद्देशानं अशा घटना घडलेल्या आहेत. पोलिसांनी याची खात्रीनं चौकशी केली पाहिजे आणि हे जे चोर दरोडेखोरे यांचा बंदोबस्त केला पाहिजे. उत्कर्षाताई या आमच्या भगिनीच आहेत. त्यांच्या गाडीवर हल्ला झाल्यानंतर मी तात्काळ मान्य पालकमंत्री महोदय, SP साहेब, DYSP साहेब यांच्याशी बोललो आणि त्यांना आम्ही विनंती केली का कुठच्याही परिस्थितीत ह्या गोष्टीचा छडा लागला पाहिजे. लोकांच्या डोळ्यावर भात बांधलेला नाही आणि आम्ही काय डोक्याला गोडतील चोळून हिंडत नाही. या देशात कोण चोर आहे कोण साव आहे हे आम्हाला कळतं. त्याच्यामुळं भाऊसाहेब वाकचौरेंनी मागच्या निवड स्वर्गीय समाज बदनाम करण्याचं पाप केलं, ते पाप यांना या जन्मात कधीच खासदार होऊ देणार नाही. हा माझा शाप नाही, पण ही वस्तुस्थिती.